करणारा नावीन्यपूर्ण असा आगळा वेगळा डेअरी प्रकल्प करणारे माननीय श्री प्रशांतजी यादव. स्वप्नाजी, आपण पण या ना. या प्रकल्पाच्या मुख्य प्रवर्तक आहेत स्वप्ना यादव. या उभयतांनी हा सन्मान स्वीकारावा. प्रशांत या नावातच शांत वृत्ती आहे आणि त्यांचं बोलणं सुद्धा स्निग्ध असं आहे. म्हणजे त्यांच्या बोलण्यातली स्निग्धता ही त्यांच्या दुग्ध प्रकल्पात उतरली आहे का प्रकल्पातली स्निग्धता त्यांच्या संवादातून प्रतीत होते, हा प्रश्नच आहे. तरुणांचा आदर्श असलेले श्री प्रशांतजी यादव आणि कुटुंबियांचे पुन्हा एकदा अभिनंदन. मी प्रशांतजींना विनंती करते, त्यांनी त्यांचं मनोगत इथे मांडावं.
Of Ratnagiri Districts Chambers of Commerce Commerce and इंडस्ट्रीजच्या आजच्या पुरस्कार सोहळ्यासाठी उपस्थित असलेले देशाचे नेते आणि कोकणचे भाग्य विधाता, केंद्रीय रेल्वे आणि उद्योग मंत्री, माजी केंद्रीय रेल्वे उद्योग मंत्री आदरणीय जी आदरणीय जी प्रभूसाहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्येष्ठ पत्रकार आणि माझे मार्गदर्शक आदरणीय भावेसाहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले चिपळूण नागरी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय चव्हाण साहेब, फेडरेशनचे अध्यक्ष आमचे मित्र माननीय डॉक्टर प्रशांतजी पटवर्धन, वरिष्ठ उपाध्यक्ष राजेंद्रजी सावंत, सचिव आमचे भट साहेब, माजी आमदार रमेशभाई कदम, माजी आमदार विनयजी नातू, व्यासपीठावर ज्यांना माझ्यासोबत पुरस्कार मिळालेला आहे ते गद्रे साहेब, चव्हाण साहेब आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले फेडरेशनचे सर्व पदाधिकारी, मेंबर्स, हितचिंतक, मित्रपरिवार आणि बंधू भगिनींनो, आज फेडरेशनचा उद्योजक पुरस्कार सोहळ्याच्या निमित्ताने वाशिष्ठी डेअरीला मिळालेल्या मिळालेल्या स्टार्टअप पुरस्काराबद्दल प्रथम फेडरेशनचे मनापासून आभार आणि ऋण व्यक्त करतो. आज पुरस्कार प्राप्त होत असताना मनापासून एक वेगळा आनंद आहे की ज्यांना आम्ही पाहत आलो, ज्यांचं कार्य कर्तृत्व खूप मोठं आहे आणि देशाच्या राजकारणात आणि जडणघडणीमध्ये ज्यांनी मोलाची कामगिरी आजपर्यंत बजावली आणि आम्हा नेहमीच कोकणाला अभिमान वाटणारे आमचे कोकणचे माजी मंत्री आणि कोकणचे सुपुत्र आदरणीय प्रभूसाहेब, जसं मीनल मॅडमनी सांगितलं की खरोखर प्रभूंचा आशीर्वाद आज आमच्या वाशिष्ठी डेअरीला मिळतोय, यापेक्षा आणखी मोठा पुरस्कार हा कुठला असू शकत नाही. म्हणून आम्ही आज सगळे या निमित्तानं हे आमचं भाग्य असं समजतो. साहेब, आपला देश शेती प्रधान देश आहे. या शेतीप्रधान देशाच्या माध्यमातून आपण गेली सत्तर पंच्याहत्तर वर्ष देशाची वाटचाल करत आलो आणि हे करत असतानाच साठ वर्षापूर्वी शेतीला जोडधंदा काहीतरी असावा म्हणून अभ्यासपूर्ण विवेचन करून गुजरातमधून आदरणीय वर्गीस कुरियन साहेबांनी आणंद या माध्यमातून दुग्ध क्रांती केली आणि आज ह्या दुग्ध क्रांतीमुळेच देशामध्ये आज दुग्ध व्यवसायात मोठी क्रांती घडलेली पाहायला मिळते. महाराष्ट्रामध्ये कृषी आणि औद्योगिक क्रांतीचा विचार करता यशवंतराव साहेब चव्हाण साहेबांनी एक विचार मांडला की या औद्योगिक क्रांती आणि कृषी क्रांतीबरोबरच दुग्ध विकासाला सुद्धा आपण वाटचाल दिली पाहिजे, तोही व्यवसाय वाढला पाहिजे आणि त्या माध्यमातून त्यांनी त्यावेळी प्रयत्न केले आणि त्या माध्यमातून सहकारातून गोकुळ आणि त्याच्यानंतर वारणा हा प्रकल्प उभा राहिला आणि महाराष्ट्राने दूध व्यवसायात चांगल्यापैकी घोडदौड केलेली आज आपल्याला पाहायला मिळते. पण दुर्दैवाने साहेब आज कोकणात या क्षेत्राकडे क्षेत्राकडे दुर्लक्षित केलं गेलं किंवा आपण दुर्लक्षित राहिलं गेलो, कारण दूध व्यवसाय हा कोकणात गेल्या चाळीस पन्नास वर्षापूर्वी होता. आम्ही ज्यावेळी लहान होतो की आपल्यालाही पाहायला मिळतील की घरोघरी जनावरं होती, दुग्ध व्यवसाय होता आणि त्याचबरोबर शासकीय डेअरी सुद्धा होती. परंतु नंतरच्या काळामध्ये आपण या क्षेत्राकडे दुर्लक्षित केल्यामुळं हा व्यवसाय लोप पावत गेला आणि आज अशी परिस्थिती आहे की कोकणातलं दुग्ध पूर्णपणे संपलेलं दिसतं आणि आज जे दुग्ध दूध येतं ते पश्चिम महाराष्ट्र किंवा इतर भागात येतं. साहेब, आम्ही मी स्वतः व्यवसायाने आर्किटेक्ट आहे. प्रोफेशनली आर्किटेक्ट असताना मी कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये काम करत आलो, परंतु आमचा परिवार सगळा सहकार क्षेत्रात काम करतो. चव्हाण साहेबांच्या माध्यमातून सहकारात आज गेल्या तीस बत्तीस वर्षामध्ये खूप मोठं काम उभं राहिलं आहे आणि या सहकाराच्या माध्यमातून इथल्या बेरोज सुशिक्षित बेरोजगारांना उभं करण्याचं काम चव्हाण साहेबांनी गेल्या तीस वर्षामध्ये केलं. आणि हे करत असताना त्यांची एक स्वतःची धारणा होती की आपल्या बेरोजगारांना उभं करत असताना त्यांच्या हाताला आणि ग्रामीण भागाला काहीतरी जोडधंदा म्हणून काम दिला पाहिजे आणि तो जोडधंदा फक्त दुग्ध व्यवसायच असू शकतो आणि त्यासाठी सातत्याने ते त्यांच्या कामातून प्रयत्न करताना आम्ही पाहत होतो. दोन हजार पंधरा नंतर साहेबांनी दुग्ध विकासाला चालना देण्यासाठी ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना गाई म्हशी ही जनावर देण्याला सुरुवात केली आणि हळूहळू बघता बघता जवळजवळ पाच वर्षामध्ये पाच हजारपेक्षा अधिक जनावरं ही कोकणामध्ये साहेबांनी आपल्या संस्थेच्या माध्यमातून दिली. मग या दुधाचं नंतर असं व्हायला लागलं की सातत्याने हे दूध शासकीय डेअरी बंद पडण्याच्या मार्गावर आली. बाहेरचे येणारे दूधवाले योग्य हमीभाव देत नव्हते आणि मग साहेबांकडे सातत्याने एक तक्रार येत होती की साहेब, आम्हाला तुम्ही जनावरांसाठी कर्ज दिलं, आमच्याकडे दूध तयार आहे, पण दूध घेण्यासाठी आमच्याकडे कोणत्याही प्रकारची सुविधा उपलब्ध नाही, त्यामुळे आमचं दूध आम्ही कुठं घालायचं, यासाठी तुम्ही काहीतरी करा. अनेकांशी साहेबांनी चर्चा केली, परंतु या अगोदरचे जे काही वाईट अनुभव होते त्यामुळे या क्षेत्राकडे बघायला कोणी मागत नव्हतं. आणि मग दोन हजार अठराला आम्ही या व्यवसायात पडण्याचं धाडस केलं आणि मग आम्ही म्हणण्यापेक्षा मगाशी गद्रे साहेबांनी सांगितलं की एकटा माणूस काही करू शकत नाही, आमची सगळी जी टीम आहे ही टीम चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कामाला लागली. आणि साहेब, आम्ही महाराष्ट्रातील अनेक प्रकल्प प्रत्यक्ष जाऊन पाहिले, या प्रत्यक्ष प्रकल्पाची उभारणी आणि त्याचबरोबर तिथलं कामकाज पाहिलं. आणि ते करत असताना आपल्या कोकणातली परिस्थिती, आपल्या कोकणात कोणत्या गोष्टी अडचणी येऊ शकतात, आपल्याला कुठल्या पुढच्या आपल्याला कोणत्या गोष्टींना सामोरं जाऊन जावं लागेल, या सगळ्यांचा आम्ही सारासार अभ्यास करून एक वर्षानंतर या प्रकल्पाची उभारणी केली. सात सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी या प्रकल्पाची आम्ही पायाभरणी केली आणि जवळजवळ दीड वर्षात साहेब हा आम्ही प्रकल्प अद्ययावत अद्ययावत सुविधांनी आणि अद्ययावत तंत्रज्ञानाने युक्त असा उभा केला. या प्रकल्पाची रोजची क्षमता एक लाख लिटर प्रतिदिन आहे. साहेब, आम्हाला प्रकल्प सुरू करताना अनेकांनी सल्ला दिला की हा प्रकल्प आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात करताय, पण या अगोदर दुग्ध व्यवसायामध्ये कोणी यशस्वी झालेलं नाही, आपण एवढ्या प्रकल्पाची रिस्क घेऊ नका. पण साहेब, आमच्या समोर एक आव्हान असं होतं, आम्हाला माहीत होतं इथलं दूध चांगलं आहे, कोकणातलं दूध चांगलं आहे याचं कारण इथला चारा चांगला आहे.
कारण या चाऱ्याची जर गुणवत्ता विचारात करायची झाली तर न्यूझीलंडच्या चाऱ्या इतकी आहे, कारण आपल्या चाऱ्यावरचं जे पाणी आहे हे कधी टिकत नाही, त्या चाऱ्यावरती राहत नाही आणि ज्या चाऱ्यावर पाणी राहत नाही तो चारा उत्तम असतो. अशा पद्धतीचा चारा आपल्याकडे असल्यामुळं आणि तो नैसर्गिक चारा असल्यामुळे त्यात कोकणामध्ये अनेक औषधी वनस्पतींचा त्यात अंतर्भाव होत असल्यामुळे आपल्याकडचं दूध हे उत्तम प्रतीचं आहे याची आम्ही पहिल्यांदा खात्री करून घेतली होती. त्यामुळे आम्हाला खात्री होती की आमचा ब्रँड चांगला आहे, फक्त आम्हाला त्याला एस्टॅब्लिश चांगल्या पद्धतीने करायचं आहे. मग हे जर करायचं असेल तर आज एक लिटरची पिशवी सुद्धा आमच्या इथं आज विकली जात नाही. सगळं दूध पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात येतं. मग या दूध विकणाऱ्या ज्या ब्रँड असणाऱ्या ज्या कंपन्या आहेत यांच्याबरोबर जर आम्हाला स्पर्धा करायची असेल तर तेवढ्याच तंत्रज्ञान आम्हाला आणावं लागेल आणि त्या तंत्रज्ञानाने युक्त असलेलं दूध आणि बाय प्रॉडक्ट हे लोकांपर्यंत पोचवायला लागतील तर आम्ही यशस्वी होऊ शकू. आणि म्हणून आम्हाला एक लाख लिटर क्षमतेच्या खाली प्रोजेक्ट करणं हा परवडणारा नव्हता, तर त्याच्या खालचा प्रोडक्ट केला तर आणणाऱ्या मशिनरी ह्या आम्हाला त्या दृष्टीने फायदेशीर ठरल्या नसत्या. म्हणून साहेब आम्ही हा ही रिस्क घेतली, पण त्याचा रिझल्ट आम्हाला साहेब असा मिळाला की पहिल्या दिवशी आमची बाजारात गेलेली पिशवी आणि बाय प्रोडक्ट हे कुठलंही बाय प्रोडक्ट बाजारातनं परत आलं नाही. उलट जी गुणवत्ता आमच्या दुधाची आहे त्या दुधाने आजही आम्ही कोकणात नव्हे तर आज साहेब पुणा, मुंबई या मेट्रो सिटीमध्ये सुद्धा आम्ही अमूल आणि गोकुळ सारख्यांना मागं टाकलेलं आहे. तर ज्या ज्या ठिकाणी आमचं दूध जातं त्या त्या ठिकाणाहून या दुधांच्या बरोबर स्पर्धा करण्यात आम्ही यशस्वी ठरलेलो आहे. आज साहेब आमच्या प्रकल्पाची एक लाख लिटर प्रतिदिन क्षमता असली तरी आमचा प्रकल्प ज्यावेळी सुरू झाला त्यावेळी चौदा शेतकरी आमच्याकडे होते. दोन सेंटर आम्ही चा च्या माध्यमातून आम्ही दूध कलेक्ट करत होतो. ते दूध होतं दोनशे बावीस लिटर दूध होतं. आज साहेब पावसाळ्यात पुन्हा वाढतायत, मध्ये थोडे कमी होतात उन्हाळ्याच्या दिवसात, पण आज ओव्हरऑल जर आम्ही पूर्ण वर्षाचा ताळेबंद घेतला तर आजपर्यंत सात हजार चारशे सत्तावीस शेतकरी आणि हे आमच्याकडं तेवीस हजार लिटर दूध घालतायत. आणि त्या दूध संकलनासाठी आमच्याकडे स्वतःच्या नऊ बी एम सी आहेत. आम्ही यंत्रणा अशी साहेब केली की बल्क मिल्क कूलर आपल्याकडे असले पाहिजे, कारण आपला ग्रामीण भाग जो आहे तिथून दूध पोचायला आपल्याला सेंटरला उशीर होईल, म्हणून साधारण आम्ही एक पंधरा ते वीस गावांचं एक पेरिफेरीमध्ये एक एक सेंटर उभे उभं केलं. त्यामुळे दूध आमचं आज त्या ठिकाणी वेळेत येतं, खराब होण्याचे चान्सेस नाही, त्यामुळे शेतकऱ्याचंही नुकसान होत नाही आणि जो दर्जा आम्हाला पुढच्या प्रोडक्शनसाठी दुधाचा हवा आहे तो टिकवण्यात आम्ही या बी एम सीमधून यशस्वी झालो. आज गेल्या वर्षी आम्ही प्रकल्प जे दोन हजार बावीस डिसेंबरला पहिल्यांदा दुधाची पिशवी आली. उद्घाटन आम्ही जरी फेब्रुवारीमध्ये केलं तरी पहिल्यांदा आमचे दूध हे दोन हजार डिसेंबर दोन हजार बावीसला बाहेर पडलं आणि त्यानंतर दोन महिन्यांनी आमचे बाय प्रॉडक्ट बाहेर पडले. त्या वर्षीचा आमचा साधारण जूनपर्यंत आम्ही दुधाच्या बिलापोटी साधारण शेतकऱ्यांना एकोणतीस कोटी एकोणसत्तर लाख एवढे पैसे आम्ही त्यांना अदा केले. आणि यावर्षी साहेब आमचे मे अखेर चाळीस कोटी एकोणतीस लाख रुपये इतकी रक्कम आम्ही आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलेली आहे. आज सात हजारपेक्षा अधिक शेतकरी आहेत, त्याचबरोबर अडीचशे कामगार आज काम करतायत आणि अनेक छोटे मोठे व्यावसायिक जे दूध संकलनासाठी ज्यांची वाहनं बिनं आहेत अशा माध्यमातून जवळजवळ आम्ही आठ साडेआठ हजार लोकांना हा रोजगार प्राप्त केला. जुलैपर्यंत आमचं दूध हे यावर्षी पन्नास हजार लिटरकडे जाईल साहेब आणि पुढच्या दोन वर्षामध्ये आम्ही एक लिटर एक लाख लिटर प्रतिदिनची क्षमता गाठू. आणि हे करत असताना आम्ही मुंबईमध्ये आमच्या मेट्रो सिटीमध्ये कमीत कमी पंचवीस ते तीस हजार लिटर दूध हे विक्री केली जाईल. परंतु साहेब एकच या गोष्टीचा आढावा घेत असताना सांगावंसं वाटतं की या क्षेत्राकडे गेल्या काही दिवसा वर्षापासून ज्या गांभीर्याने बघायला पाहिजे, ज्या पॉलिसी राबवायला पाहिजे त्या राबवल्या जात नाहीत. आज आम्ही दुधाचा व्यवसाय सुरू केला, पण गेल्या वर्षीपासून आम्हाला एक अडचण निर्माण झाली आणि गेली सातत्याने सात आठ महिने व्यवसाय की आम्ही दुधाचा किमान भाव हा बत्तीस तेहतीस रुपये ठेवला, परंतु आज दुधाचा भाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस आणि एकोणतीस रुपये गाईचा किमान आहे, याच्यावरती हा दर चढत नाही. आज जर विचार केला तर जवळजवळ रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपलं नव्वद हजार लिटर दूध उत्पादित होतंय, पण साहेब मागणी जवळजवळ अशी आहे की जवळजवळ दोन लाखाच्या आसपास मागणी आहे, ऐंशी हजार लिटरचा तुटवडा आहे. आणि महाराष्ट्राचा जर तुम्ही विचार केला साहेब तर हाच आकडा ऐंशी लाख लिटर हा रोजचा तुटवडा महाराष्ट्रामध्ये आहे. एवढं असताना सुद्धा दुधाचे दर का पडतायत याच्यावरती अभ्यास करणं गरजेचं आहे. आपल्या निर्यातीवरती बंदी आहे, त्यामुळे पावडर मोठ्या प्रमाणात पडू नये. आणि साहेब या क्षेत्रात जर खऱ्या अर्थानं जर काम झालं आणि कोकणच्या उत्पादकांना, ह्या शेतकऱ्यांना या दुग्ध व्यवसायासाठी चालना मिळण्यासाठी जर योग्य पद्धतीचं धोरण अवलंबलं गेलं तर साहेब येत्या पुढच्या काळामध्ये कोकण दुग्ध व्यवसायाच्या माध्यमातून एक कोकणात वेगळी अर्थक्रांती आपल्याला पाहायला मिळेल. कारण मगाशी ज्यांनी सांगितलं की कोयना कोयना कोकणला मिळाली, तशी कोयना कृष्णेला मिळाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्र सुजलाम सुफलाम झाला. आता कोयना वाशिष्ठीला मिळाली, उशिरा का होईना वाशिष्ठीच्या माध्यमातून आम्ही परिवर्तन निश्चित घडू. पण साहेब, यासाठी आपल्या सरकारचा आशीर्वाद, पाठबळ आणि ह्या क्षेत्रात काम होऊ शकतं हे आम्ही दाखवलंय. आणि आम्हाला खात्री आहे की कोकणामध्ये जर तुम्ही पूर्ण समर्पित भावनेनं काम केलं तर लोक पाठीशी उभी राहतात. हाही प्रत्यय आमच्याकडे आला. आपला कष्टाळू शेतकरी यामध्ये आम्हाला पाठबळ देताना कोणत्याही प्रकारची चूक करत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं साहेब, आपल्या माणसाकडे कोकणी जी प्रामाणिकता आहे, त्यामुळे आज पहिल्या दिवसापासून आजपर्यंत आमच्या दुधात भेसळीचा एकही लिटरचं दूध आमच्याकडे कधी आलेलं नाही. आणि खऱ्या अर्थानं आम्ही म्हणतो आमच्या कोकणी माणसाची आमची असलेली बांधिलकी आहे आणि या बांधिलकीच्या माध्यमातून खूप काही होऊ शकतं. साहेब, आपला फक्त आशीर्वाद राहू दे. आपण या निमित्ताने आलात त्याबद्दल आम्हाला अभिमान आहे की या प्रकल्पाला आपल्यासारख्यांचा आशीर्वाद मिळाला. आणि प्रशांतजींनी आणि या कमी वेळात त्यांच्या सगळ्या टीमनी, म्हणजे मला अनपेक्षित त्यांनी त्यावेळी पुरस्कार देताना धक्का दिला, कारण पुरस्कार येण्या इतपत अजून मोठं काही काम माझ्यातून झालेलं आहे असं मला वाटत नाही, परंतु त्यांनी मला या व्यासपीठावर या निमित्ताने आणलं. मी निश्चितपणे ज्या सगळ्यांच्या पाठी असणारी आमची टीम, याला सहकार्य करणारे सगळेजण जे जे आमच्याशी निगडीत आहेत, विशेष करून शेतकरी, या सगळ्यांना पुरस्कार समर्पित करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऐकलेलं आहे. खेरडीसारख्या छोट्याशा ठिकाणी जन्म झाल्यानंतर तिथल्या परिसरामध्येच उद्योजक म्हणून परिवर्तन घडवून आणणे आणि आठ हजार पाचशे हे शेतकरी शिवाय दुग्ध वितरक हे सगळे जोडले जाणारे, म्हणजे शाश्वत विकास शाश्वत विकास असं जे काही म्हटलं जातं ते मला वाटतंय स्थानिक मनुष्यबळ आणि स्थानिक पशुधन आणि संसाधनं याच्या दृष्टिकोनातनच असे तरुण करतील, म्हणून तरुणांच्या समोर येण्यासाठी आपल्याला सन्मानित करण्यात आलेला आहेच. आपला तिसरा पुरस्कार जो आहे तो जागतिक उद्योजकता पुरस्कार आहे आणि तो पुरस्कार हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असलेली व्यक्ती रत्नागिरी जिल्ह्याचं आणि उद्योजकीय विश्वाचं नाव जागतिक पातळीपर्यंत नेते अशा उद्योजकाला दिला जातो आणि हा सन्मान मिळालेला आहे इस्कॉन स्कॉन प्रॉडक्ट प्रोजेक्टचे प्रायव्हेट लिमिटेडचे माननीय श्री निलेशजी चव्हाण यांना. आपण त्यांच्या उद्योगाची एक चित्रफीत पाहूया.
स्कॉन प्रोजेक्ट्स प्रायव्हेट लिमिटेड हे नाव औद्योगिक क्षेत्रात सेफ्टी, क्वालिटी आणि स्पीड यासाठी आज अग्रेसर आहे. अहमदाबाद आणि बेंगलुरूमध्येही कार्यालय असलेल्या स्कॉनचे मुख्यालय महाराष्ट्रातील पुणे इथे आहे. स्कॉनला I S O मान्यता प्राप्त असून डी एन बी, डन्स आणि क्रिसिलकडून उच्च रेटिंग देखील मिळालेले आहे. स्कॉन प्रोजेक्ट्स प्रायव्हेट लिमिटेडनं आंतरराष्ट्रीय कंपन्या जसे की Germany, United States, U K, Japan, Italy, Denmark, Finland, Sweden, Switzerland, Belgium, Turkey, U A E, Bulgaria, Spain आणि इतर देशातील आणि भारतातील तीनशे पन्नासहून अधिक कंपन्यांचे औद्योगिक प्रकल्प पूर्ण केले आणि कोकण पुत्र श्री निलेश चव्हाण यांनी आपला झेंडा अटकेपार लावला आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. स्कॉनच्या यशाचे खरे नायक म्हणजे स्कॉनचे संस्थापक श्री निलेश चव्हाण. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यातील मार्ग ताम्हाणे या छोट्याशा गावापासून सुरुवात करून आघाडीच्या जागतिक उद्योजकापर्यंत पोहोचलेल्या श्री निलेश चव्हाण यांचा प्रवास सर्वांसाठीच प्रेरणादायी आहे. जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर स्कॉनला यशाच्या उच्च शिखरावर नेणाऱ्या श्री निलेश चव्हाण यांची यशोगाथा अतिशय प्रेरणादायी अशी आहे. यशाचा चढता आलेख बघून हुरळून न जाता पाय जमिनीवर रोवून ठेवणाऱ्या निलेश यांचा जीवन प्रवास सुरू झाला तो कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यातील मार्ग ताम्हाणे गावातील एका सर्वसामान्य कुटुंबात. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली एका शिक्षकाच्या घरात निलेश यांचा जन्म झाला. घरात आई वडील आणि सात भावंडे. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत निलेश यांनी दहावीत चांगले गुण मिळवून रत्नागिरी इथे सिव्हिल इंजिनिअरिंगला प्रवेश घेतला. डिप्लोमा पूर्ण झाल्यावर ते अनुभवासाठी नोकरी करावी या हेतून पुण्यात एका बांधकाम कंपनीत सातशे रुपये महिना पगाराची नोकरी करू लागले. या काळात त्यांना या क्षेत्रातील अनेक खाचखळगे माहीत झाले. ज्युनियर इंजिनियर ते डायरेक्टर पर्यंतचा प्रवास करत तब्बल चौदा वर्षे ते या एकाच कंपनीत कार्यरत होते. यानंतर मात्र नोकरीच्या कम्फर्ट झोन मधून बाहेर पडून व्यवसायाच्या रिस्क झोन मध्ये जाण्याचे निलेश यांनी ठरवले. दोन हजार सात ला समर्थ कन्स्ट्रक्शनची मुहूर्तमेढ रोवली गेली. अवघ्या दोनच वर्षात कंपनीला कॉर्पोरेट लुक देण्यासाठी कंपनीचे नामकरण स्कॉन प्रोजेक्ट्स प्रायव्हेट लिमिटेड असे झाले. सुरुवातीला भाड्याच्या छोट्याशा कार्यालयापासून सुरू झालेली ही कंपनी झपाट्यानं वाढत गेली आणि आज नऊशेहून अधिक कर्मचाऱ्यांना रोजगार देत आहे. सुरुवातीला कंपनीकडे भांडवल नसल्यानं नवीन काम मिळवण्याचं एक मोठं आव्हान उभं राहिलं, पण निलेश चव्हाण यांनी मोठ्या हिमतीनं वेळेत काम पूर्ण करण्याचं व्रत जोपासत कामं मिळवली. अवघे पाच हजार भाडे असलेल्या एकशे ऐंशी चौरस फूट जागेत आणि तीन माणसात सुरू झालेली ही कंपनी आज मात्र दहा मजली कॉर्पोरेट इमारत मोठ्या दिमाखात उभी आहे. स्कॉनचे संस्थापक आणि व्यवस्थापकीय संचालक श्री निलेश चव्हाण यांनी सामाजिक बांधिलकीचे भान सदैव जपले आहे. कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन धोरण, S I P policy, medical policy, पंच्याहत्तर टक्के गुणवत्ता प्राप्त कर्मचाऱ्यांच्या मुलांचा शिक्षणाचा खर्च करणे आणि त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी व्यवस्थापनानं दोनशेहून अधिक निवासस्थाने उपलब्ध केली आहेत. औद्योगिक धोरणांपेक्षा माणुसकी आणि नीतिमूल्य जपण्यावर भर देणारी स्कॉन म्हणजे या क्षेत्रातील एक सोनेरी नाव आहे. त्यांच्या उद्योगातील कौशल्य आणि समर्पणाच्या जोरावर स्कॉननं एक संस्था म्हणून बावनहून अधिक तर श्री निलेश चव्हाण यांना पंचवीसहून अधिक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. औद्योगिक बांधकामाचा पंचवीसहून अधिक वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आणि उत्कृष्ट नेतृत्व, अत्युत्तम व्यवस्थापन याच्या जोरावर स्कॉन प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड आज सतरा वर्षात जगातील औद्योगिक बांधकाम क्षेत्रात एक अग्रगण्य कंपनी म्हणून ओळखली जाते. स्कॉन प्रोजेक्ट्स प्रायव्हेट लिमिटेड, बांधकाम क्षेत्रातील एक मानाचं नाव.